श्री स्वामी समर्थ. हनुमान जयंती 2025 या राशींवर होणार आहे पंचामृत कृपा. बघा तुमची रास आहे का? हनुमान जयंती हा भक्ती, पराक्रम आणि संकटमोचनाचा दिवस आहे. यावर्षी हनुमान जयंतीला काही खास राशींवर श्री हनुमानजींची पंचामृत कृपा होणार आहे. पंचामृत म्हणजे शक्ती, बुद्धी, आरोग्य, समृद्धी आणि संकटमुक्ती. चला बघूया कोणत्या राशींवर आहे ही विशेष कृपा. मेष रास. हनुमानजींची कृपा या राशीवर विशेष राहील. नवी ऊर्जा, आत्मविश्वास आणि धैर्य प्राप्त होईल. नवे प्रोजेक्ट्स सुरू करण्यासाठी योग्य वेळ आहे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. विशेषतः व्यवसायात वाढ आणि गुंतवणुकीत फायदा होईल. वृश्चिक रास. संकटांमधून मुक्ती, कोर्ट कचेऱ्यांचे प्रश्न सुटणे तसेच मनशांती मिळेल. हनुमान स्तोत्र आणि सुंदरकांडचा जप लाभदायक आहे. मकर रास. आरोग्यात सुधारणा होईल, कामात स्थैर्य आणि वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. हनुमान चालीसा रोज वाचा. मीन रास. बुद्धी आणि आध्यात्मिक उन्नती मिळेल. नवीन शिक्षण किंवा अभ्यासात यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी खूप शुभ काळ आहे. विशेष उपाय सर्व राशींसाठी. हनुमान चालीसा 7 वेळा पठण करा. चमेलीचे तेल आणि सिंदुराने हनुमानजींची पूजा करा. प्रत्येक मंगळवारी रामनामाचा जप करा. जर तुमची राशी यामध्ये आहे तर कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुमच्या जवळच्या कोणत्याही व्यक्तीची रास यात असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे हनुमानजींचा विशेष मंत्र आणि त्याचे गूढ फायदे. जय श्रीराम.